की खासदार arvind sawant आणि खासदार अनिल देसाई हे निवडणूक आयोगाच्या कार्यालयात बसलेले, ताटकळत बसलेत आणि वेळ मागितल्यानंतर ही निवडणूक आयोग वेळ भेटायला वेळ देत नाही असा आरोप त्यांनी केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगावरती ताटकळत ठेवल्याचा आरोप या दोन्ही खासदारांनी केलेला आहे. त्याच कार्यालयामध्ये निवडणूक आयोगाची त्यांनी भेटीची वेळ मागितलेली आहे, दोघेही तिथे आहेत आणि त्याच वेळेचा फोटो जो आहे, सेल्फी, तो arvind sawant यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केल्याचं आपण बघतोय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, निवडणूक आयोगाची भेटीची वेळ मागितलेली आहे पण अजूनही दोन्ही खासदार कार्यालयात ताटकळत आहेत, त्यांची भेट होऊ शकलेली नाहीये, खरं काय?
विशाल, बरोबर आहे. मी सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयाच्या बाहेर आहे. साधारणतः नवीन नियमानुसार, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नियमानुसार दोनशे मीटर अंतरावर तो सगळ्या पत्रकार पत्रकारांना उभं करतात, त्यामुळे सध्या मी इथे उभे आहे. माझ्या बाजूला असलं समोर जर दिसलं तर हे समोर आपल्याला केंद्रीय निवडणूक आयोग, निर्वाचन सदन भारत निर्वाचन आयोग दिसत आहे आणि इथेच याच इमारतीमध्ये खासदारांना तात्काळ ठेवण्यात आलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या दोन दिवसांपासून आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये वेळ मागतोय. आज सुद्धा आठ वेळा आम्ही फोन केले केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये आणि त्यांना म्हटलं की या संदर्भात आम्हाला आम्हाला वेळ द्यावी, आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं आहे, आम्हाला काही गोष्टी आपल्या पुढे मांडायच्या आहे आणि आम्ही खासदार आहोत, आम्ही ज्या पद्धतीने प्रतिनिधी आहे साधारणतः महाराष्ट्राचे, त्या प्रतिनिधी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही प्रतिनिधी आहोत, आमचं म्हणणं आम्हाला मांडण्यात यावं, त्यासाठी आम्हाला वेळ देण्यात यावी. या दोन्ही खासदारांना आज कुठलीही वेळ दिला जाणार नाही. शेवटी हे दोन्ही खासदार केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात दाखल झाले आणि दाखल झाल्यानंतर त्यांना आता तिथे बसवून ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात येत नाहीये. त्यांना म्हट-, त्यांना म्हट-, त्यांनी खासदारांवरती जर या प्रकारची वेळ येत असेल त्यांना बसून तात्काळ उभं ठेवलं जात आहे आणि त्यांना हे स्पष्ट केले जात आहे की आपल्याला जर काही म्हणणं मांडायचं असेल तर लिखित स्वरूपात द्यावं, आम्ही तुमचा तुम्हाला जेव्हा वेळ निश्चित होईल तेव्हा बोलू. याचा अर्थ असा होतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जर वारंवार वेळ मागितली जात आहे तर केंद्रीय निवडणूक आयोग वेळ का देत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. खासदार दिल्लीत येतात, दिल्लीत आल्यानंतर त्यां पुन्हा फोन करतात की आपण वेळ द्यावी, कारण की आम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी या मांडायच्या आहेत. ते असं असताना देखील त्यांना माहिती देण्यासाठी बाध्य केला जात नाहीये, त्यांना वेळ दिली जात नाहीये आणि त्यांना असं सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये जे व्हिजिटर रूम आहे तिथे त्यांना बसून ठेवण्यात आलेलं आहे, ताटकळत ठेवण्यात आलेलं आहे. कुठल्या प्रकारची माहिती देण्यास सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने कुठल्या प्रकारची माहिती देत नाही, अशा प्रकारचा दावा खुद्द या शिवसेना खासदारांचा आहे. विशाल,
साधारण किती वाजेची वेळ त्यांना देण्यात आलेली होती की नुसतं भेट देऊ असं सांगण्यात आलं होतं, नेमकं काय?
शिवसेना खासदारांना स्पष्ट सांगण्यात आलं होतं की आपण दिल्लीत यावं, दिल्लीत आल्यानंतर आम्ही तुम्हाला वेळ देऊ. ते खासदार आज सकाळीच दिल्लीत दाखल झाले. सकाळपासून त्यांना फोन करताय की केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये की आम्हाला वेळ देण्यात यावी. त्यानंतर जेव्हा संध्याकाळी त्यांनी म्हटलं की आम्ही दिल्लीत आलेलो आहे, आम्ही सकाळपासून फोन करतोय, आम्हाला वेळ दिला जात नाहीये, त्यामुळे आपण स्पष्ट तरी वेळ द्यावी. त्यावरती त्यांनी उत्तर दिलं की सध्या आता एक भारतीय जनता पक्षाचं शिष्टमंडळ येणार आहे, त्यामुळे आपण सध्या तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, पण आपलं जर म्हणणं असेल तर आपण लेखी स्वरूपात मांडावं आणि वापस जावं. जर असं असताना मग या खासदारांना दिल्लीत का बोलवलं गेलं हा एक प्रश्न आहे. त्यांना हे स्पष्ट करण्यात सांगण्यात आलं की आपण दिल्लीत आल्यानंतर वेळ देऊ, हे स्पष्ट का केंद्रीय निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगापुढे काही म्हणणं शिवसेनेला मांडायचं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आपलं म्हणणं मांडायचं आहे, ते म्हणणं मांडण्यासाठी देखील त्यांना वेळ दिली जात नसेल तर यावरून काय प्रश्नचिन्ह उपस्थित होते असा प्रकारचा.
बरोबर बरोबर आहे. असे यावरनं अनेक अर्थ या ठिकाणी काढले जात आहेत. त्यामुळे या खासदारांना निवडणूक आयोगाचे अधिकारी केव्हा भेट देणार हा प्रश्नच आहे. सकाळपासून हे खासदार जे आहेत ते संपर्क करत होते, संध्याकाळी ते जाऊन बसलेले आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये, पण अजूनही त्यांना भेट देण्यात आलेली नाही आहे.